महानगरपालिका क्षेत्रातील 6 व्यापारी संकुलाची भाडेवाढ करण्याच्या मुद्द्याला घेऊन मनपाची मासिक आमसभा चांगलीच तापली. नंतर ही सभा स्थगित करण्यात आली. मागील महिन्याच्या मासिक आमसभेत व्यापारी संकुलाची भाडेवाढ करण्याच्या विषयासोबतच इतर 4 मुद्द्याला घेऊन भाजपा सत्ताधाऱ्यांनी याबाबत राज्य सरकारला मार्गदर्शन मागितले आहे असे सांगून भाडेवाढीचा प्रस्ताव स्थगित करण्यात आला होता. बुधवारी मनपाची आमसभा बोलावण्यात आली होती. या सभेत विरोधी पक्षातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी पुन्हा व्यापारी संकुल भाडेवाढीचा मुद्दा उपस्थित केला होता. या मुद्द्यांमुळे सभेचे वातावरण चांगलेच तापले होते. यामुळे महापौर चेतन गावंडे यांनी आमसभा स्थगित केली. महापालिका क्षेत्रातील 6 व्यापारी संकुलाची भाडेवाढ केल्यास मनपाच्या आर्थिक उत्पन्नात भर पडणार आहे. परंतु या विरोधात काही नगरसेवकांनी आवाज उठविला होता. स्थगित विषय पुन्हा घेण्याच्या मागणीवरून विरोधकांनी गोंधळ घातला असल्याचं भाजपा गटनेता तुषार भारतीय यांनी सांगितले.
आमसभेमध्ये पुन्हा एकदा विरोधी पक्षांनी गोंधळ घातला आणि विनाकारण जो विषय स्थगित होता, मागच्या आमसभेमध्ये तो विषय स्थगित झाला, त्याच्यावर आपण सरकारकडून मार्गदर्शन मागितलं, मार्गदर्शन अजून आलं नाही, त्यामुळे तो विषय चर्चेला घेण्याचं काहीच कारण नव्हतं. परी आग्रह होता, विरोधी पक्षाचा आग्रह होता, विलासभाऊ इंगोलेंचा आग्रह होता, मिलिंद चिमोटेंचा आग्रह होता. आम्ही त्यांना वेळ दिली की ठीक आहे, तुम्ही बोला, तुमचं काही मत असेल ते मांडा, पण ते प्रोसिडिंगवर घेण्यात येणार नाही, कारण की तो विषयच नाही आहे. तुमचा आग्रह आहे ना, ठीक आहे. आणि म्हणून माननीय सभापती महापौरांनी त्यांना वेळ बोलायची संधी दिली. त्यांचं बोलणं 1.5 तास बोलले आणि ज्यावेळी ते सगळे बोलले त्यानंतर असा विषय झाला की आता आपल्याला पुढचं कामकाज चालू करायचं आहे, ते यांनी गोंधळ घालणं सुरू करून दिलं. आणि आम्ही सांगितलं की अरे तो विषय प्रोसिडिंगवर नाही आहे, तो स्थगित विषय आहे, त्या विषयावर चर्चा करता येणार नाही. पण हे विरोधी पक्ष ऐकायला तयार नाही, गोंधळ घातला, यांना कामकाज चालू द्यायचं नाही, यांना विकास होऊ द्यायचा नाही. आज किती महत्त्वाचे विषय होते. आज आपण दिव्यांगासाठी 10 मार्केट राखीव ठेवणार होतो, बचत गटासाठी 5 गाळे आपण राखीव ठेवणार होतो. इतके महत्त्वाचे विषय असताना हे तिसरी आमसभा झाली की विरोधी पक्ष गोंधळ घालतो आहे. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे की विरोधी पक्ष नेता कोण आहे याच्यामध्ये संभ्रम आहे. सगळे विरोधी पक्ष आणि जे आमच्याकडून तिकडे गेले ते विरोधी पक्ष नेते झाले. आणि म्हणून विरोधी पक्ष नेत्यांमध्ये एक वाक्यता नाही, विरोधी पक्ष नेता स्वतःचं भूमिका करू शकत नाही, कुठून तरी बाहेरून ऑपरेट होतात आहे. हे सगळ्यात मोठं दुर्दैव या महानगरपालिकेचं आहे. आणि म्हणून मी तीव्र शब्दात निषेध करतो. आम्ही वेळोवेळी प्रयत्न केला, आम्ही त्यांना निमंत्रण दिलं की आपण चर्चा करू, याच्यातून काही मार्ग काढू, पण विरोधी पक्षनेता समोरची निवडणूक बघून त्यांना ही सभागृह चालू द्यायचं नाही, त्यांना जनतेच्या हिताचे निर्णय होऊ द्यायचे नाही, हे याच्यातून स्पष्ट होते. आणि जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाला त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. या सगळ्या विषयांमध्ये बाहेरून ऑपरेट होत आहे, बाहेरून नेते या विरोधी पक्षाला चालवतात आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे आणि मी तीव्र शब्दामध्ये विरोधी पक्षाचा निषेध करतो.
भाडेवाढीच्या मुद्द्याला घेऊन सत्ताधारी व्यापाऱ्यांना फसवीत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेता बबलू शेखावत यांनी यावेळी केला आहे.
मध्ये जे मार्केटचे जे दर शासनानं जे पाठवलेले आहे त्याच्यावर अंमलबजावणी करण्याचा विषय म्हणजे मागच्या वेळेस त्यांनी जे अनधिकृत जो ठराव केला की स्थगित ठेवला आहे आणि शासनाचं मार्गदर्शन मागवलं, त्याच्यावर चर्चा होत असताना यांनी आज तो विषय त्याच्यावर यांनी सभागृह परत स्थगित केला. महत्त्वाचा विषय असा आहे की 2017मध्ये स्थायी समितीचे अध्यक्ष तुषार भारती असताना त्यांनी हा मंजूर केला होता, पण त्याच्यानंतर शासनाकडे ते 451मध्ये शासनानं त्याला मंजुरात दिलेली आहे. आता एवढं झाल्यानंतर आता स्थगित ठेवण्याचं कारण मला समजलं नाही आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की याच्यात शासनानं एक वेळा पाठवल्यानंतर त्याला स्थगिती देता येत नाही, कारण महानगरपालिका शासनच्या अंतर्गत येते. दुसरं, आज महानगरपालिकेत पेट्रोलसाठी पैसे नाही, पूर्ण शहराच्या रस्त्याचा धिंगाणा झालेला आहे. म्हणजे पूर्ण जिथं पहा तिथं या 5 वर्षात या BJPवाल्यांनी जे स्मार्ट सिटीच्या नावानं हे सत्तेत आले त्या पूर्ण स्मार्ट सिटीतून पूर्ण शहराला भकास करून टाकला आहे. महत्त्वाचा विषय आजच्या याच्यात म्हणजे त्यांनी आयुक्तांना बोलू दिलं नाही. जेव्हा त्यांना वाटलं की आयुक्त बोलणार आहे, त्यांनी सभा स्थगित केली आणि सभा सोडून पळून गेले, अक्षरशः पळून गेले. म्हणजे सभा स्थगित करून, कारण त्यांना माहीत होतं की आयुक्त बोलले तर आपले जे आपण जे काळे बिळे जे केले आहे ते सगळे उघड पडणार आहे. म्हणून या म्हणजे एवढा मोठा उत्पन्नाचा विषय. दुसरा महत्त्वाचा विषय, ते आज जे व्यापारी आहेत त्यांनाही फसवण्याचं काम करत आहे. पहिले त्यांनी स्टँडिंगमध्ये 70 रुपये दर मंजूर केले आणि आता फक्त हे इलेक्शन निवडणूक काढण्यासाठी 2 महिन्यासाठी ते स्थगित ठेवणार आहे आणि त्याच्यात ते व्यापाऱ्यांना फसवण्याचं काम करतात. त्यांना व्यापाऱ्यांना त्याच्यानंतर व्याजासहित भरावं लागेल. म्हणून ते आज आयुक्त बोलणार होते, आयुक्ताला बोलू दिलं नाही. म्हणजे यांना एवढी भीती आहे की आयुक्त बोलले असते तर यांनी जे काही काले पिले जे केले आहे ते सगळे निघाले असते. अरे कालच्या एका वर्तमानपत्रात म्हणजे हे जे आता साफसफाईचा ठेका जो फरवरीमध्ये संपणार आहे त्याची ते आत्तापासून यांनी फिल्डिंग लावली आहे की तो साफसफाईचा ठेक्याला एक्सटेन्शन पुढच्या महिन्यात यायला पाहिजे. म्हणजे काय लावला यांनी, म्हणजे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा कोणता ठेकेदार प्रेस नोट काढते की हे आमच्याकडून आर्थिक मागणी करत आहे. हां, म्हणजे एवढं असून म्हणजे समजून नाही राहिलं. दुसरी ही सभा त्यांनी आज पाचव्यांदा स्थगित केली आहे. पाचव्यांदा स्थगित केली आहे. त्यांना माहीत आहे की आपण जे सगळे इथं घोटाळे केले आहेत ते सगळे बाहेर निघणार. रेस्क्यू व्हॅनचा विषय आला की स्थगित करतात ते, आणि वरतून.
भाडेवाढीच्या मुद्द्यावर नगरविकास मंत्रालयाला याबाबत मार्गदर्शन मागितले आहे, ते अद्यापपर्यंत मिळाले नाही. सदर विषय नाकारला नसून तो फक्त स्थगित करण्यात आला असल्याचं स्पष्टीकरण महापौर चेतन गावंडे यांनी दिले आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेची आज सभा होती आणि विविध मुद्दे या सभेमध्ये चर्चेला येणार होते. मागच्या आमसभेमध्ये मार्केटच्या भाड्याच्या संदर्भातला एक विषय प्रशासनाच्या तर्फे आला होता आणि मागील सभेमध्ये त्यावर सांगोपांग चर्चा झाली आणि काही सदस्यांचं काही मुद्द्यांवर काही हरकती घेतल्या होत्या. त्या हरकतीवर शासनाने मार्गदर्शन करावं असा प्रस्ताव मागच्या आमसभेमध्ये पारित झाला होता. परंतु विरोधी पक्षनेते आणि बाकी सदस्यांचं म्हणणं होतं या आमसभेमध्ये की त्या विषयावर पुनर्विचार करावा. पुनर्विचार होऊ शकत नाही, कारण आपण त्यावर स्थगितचा निर्णय दिलेला आहे, विषय नाकारलेला नाही आहे, शासनाकडे मार्गदर्शनासाठी पाठवलेला आहे. माझं व्यक्तिशः नगर विकास विभागाचे प्रधान सचिव पाठक साहेब यांच्यासोबत संपर्क झालेला आहे. माननीय सभागृह नेता आज मुंबईला जाणार आहे आणि उद्या त्यांची या संदर्भात त्यांच्यासोबत भेट आहे. ज्या काही सदस्यांनी हरकती उपस्थित केल्या होत्या त्यांचं निराकरण होणं हे महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने हा विषय आपण स्थगित केला होता. परंतु या विषयावर विरोधी पक्षनेत्यांनी चर्चा करावी, परंतु खरं पाहिलं तर हा निर्णय झालेला होता. परंतु तरी मी या विषयावर चर्चा करण्यासाठी सर्व सदस्यांना वेळ दिली होती. परंतु त्यांनी प्रशासनाचं मत मागावं. वास्तविक पाहता जोपर्यंत सभापती आपलं रोलिंग दिल्यानंतरच प्रशासन आपली भूमिका मांडेल, परंतु ऑलरेडी या विषयावर विरोधी पक्षनेत्यांनी प्रशासनाला पत्र दिलेलं आहे. त्यामुळे प्रशासन आपल्या स्तरावर कोणती कारवाई केली या संदर्भाचं उत्तर देईल. म्हणून सभागृहामध्ये गोंधळ झाला आणि गोंधळाच्या वातावरणामध्ये सभा चालवणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही सभा स्थगित केलं. मला असं वाटतं की एन केन प्रकरण उपस्थित करून अमरावतीच्या विकासाला खीळ घालण्याचं काम विरोधी पक्ष करत आहे.
Vidarbha news bureau, Amravati.